शिरपूर तालुक्यात अवकाळी पावसामुळे केळी शेतकरी त्रस्त, त्यात केळी भावाने टाकली भर. दिनांक 17 मे 2024 वार शुक्रवार, दिवसभर कडक उष्णता व तापमान 43 ते 44 डिग्री सेल्सिअस असताना संध्याकाळी अवकाळी पावसाचे ढगाळ वातावरण तयार झाले व बघता बघता वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. पाऊस थांबला पण वादळी वारा हा सुरू असताना केळी शेतकरी मात्र जीव मुठीत घेऊन धरून बसला होता. या वादळी वाऱ्यामुळे केळी शेतकऱ्यांचे बरेच नुकसान झाले. यात भर टाकली बाजारभावाने. मंदी आहे, केळीला वरून मागणीही नाही असे सांगत स्थानिक व्यापारी केळी 3 ते 4 रुपये भावाने गिळत आहेत. आधीच स्थानिक व्यापारी केळी कटिंगसाठी गाडी 8-8 दिवस विनविना करून देखील शेतात लावत नाही. मात्र हीच केळी बाजारात किरकोळ विक्रीवाले केळी 40 रुपये ते 60 रुपये डझनच्या भावाने आम जनतेला विकत आहे. हा फरक का व कशामुळे, हा जाब कोण देणार? CT India News साठी शिरपूर प्रतिनिधी मयूर वैद्य.